रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका रोहा तालुक्यात ठाकरे शिवसेना आणि राष्ट्रवादीला मोठा धक्का शेकडो कार्यकर्त्यांचा शिंदे शिवसेनेत जाहीर प्रवेश मंत्री गोगावले यांनी केले पक्षात जोरदार स्वागत ऐन निवडणुकीच्या काळात रोहा तालुक्यातील नागोटणे जिल्हा परिषद मतदारसंघात व ऐनघर विभागातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना व राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला मोठा धक्का बसलाय मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत रोहा तालुका उपाध्यक्ष मनोज खांडेकर व सुमित काते यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर पक्ष प्रवेश केलाय या पक्षप्रवेशाने शिवसेनेला मोठी बळकटी मिळाली असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत याचा फायदा होणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले शिवाजी महाराज की शे काय सांगाल राष्ट्रवादीला धक्क्यावर धक्के देत आहे आणि सतत रोजच मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश सुरू आहेत काय कसा पक्षप्रवेश आम्ही आम्ही काम करतोय आता ग्राउंड आहे पण त्याच्या डबल होमग्राऊंडवरती आत्ताच आम्ही सकाळी श्रीवर्धनला पक्षप्रवेश करून आलो जवळजवळ दोन अडीचशे लोकांचा पक्षप्रवेश केलेला आहे दुपारी आम्ही माणगाव रेस्ट हाऊसला केला आता इथं करून महाडला पक्षप्रेशाला जातो आहे आम्ही काम करतो आहे विकासाच्या कामाच्या माध्यमातून आणि लोकांना आम्ही जे सामोरं जातो आहे त्या सामोरं जाण्याचं काम आम्ही जे करतो आहे तुम्ही पाहताय नेहमी त्याचं हे फळ आहे आणि एकनाथ शिंदेसाहेबांचा खंबीर पाठिंबा आणि त्याच्या जोरावरतीच ह्या लोकांना कल्पना आहे की आम्ही जे सांगू बोलू ते करू आम्ही फसवणार नाही आठचा जो आपण फॉर्म्युला दिला होता फेटाळलेला आहे उडवलेली त्याच्या आम्ही दक्कल घेतलेली आहे हरकत नाही आहे ते आम्ही दाखवूया असं नको वाटायला की कोणीच काय आम्हाला बोललं नाही काय नाही मंत्री ना म्हणून आमची जबाबदारी होती जे आम्ही मांडलं सांगितलं ते सांगितलं त्याबद्दल दुमत नाही कोणाला पटो अगर न पटो हरकत नाही आहे त्यांनी त्यांची ताकद दाखवायची आम्ही आमची ताकद दाखवतोय आता पाहूया दूध का दूध पाणी का पाणी आपण दाखवून देऊ आपण तू शेकापासो जाणार आहात का जिल्ह्यात असं का अजून कोणाचं काय ठरलेलं नाही आहे की या जिल्ह्यामध्ये आम्ही पहिलं प्राधान्य देतोय भारतीय जनता पार्टीला कारण भारतीय जनता पार्टी आमची नेचरल अलाय अलायन्स आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्याकडं चर्चा चालू आहे ते आणि त्यातून त्यांचा जर होकार आला, आला तर ठीक आहे न्याय आला तर मग आम्ही काय करायचं ते ठरू शेट आधी पक्ष चोरी नंतर मत चोरी आणि आता जमीन चोरी असे केली जाते आणि मुख्यमंत्री जे आहेत ते समिती नेमतात आणि क्लीन चिट देतात अशी टीका जी आहे जोरदार ती उद्धव ठाकरेंनी केली ठीक आहे आता था, उद्धव ठाकरेंनी जे काय केलेले आहे ती केलेली आहे त्याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही परंतु मुख्यमंत्र्यांनी आदेश पारित केलेले आहेत की जी काय वस्तुस्थिती आहे ती समोर यायला पाहिजे आणि त्यांनी चौकशी लावलेली आहे सर म्हणजे प्रमुख उमाश्रे यांच्या मारहाण प्रकरणी आपल्या काही कार्यकर्त्यांना अटक करण्यात आलेली आहे आपल्यावर त्यांनी वक्तव्य केलं होतं व्हिडिओच्या माध्यमातून काय प्रसंग काय होतं प्रत्येक गोष्टीला लिमिट आहे सीमा आहे आणि कार्यकर्त्यांचा ज्यावेळेला संयम तुटतो त्यावेळेला असे काही प्रकार घडतात त्याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही आहे परंतु आमच्या काल कार्यकर्त्यांना अटक होऊन त्यांना जामीनही झालेला आहे आणि ते बाहेर आलेले सर संजय राऊत यांची जी तब्येत आहे त्यांची गंभीर तब्येत असताना शिवसेनेचे काही जे नेते आहेत ते त्यांच्यावर टीकास्त्र देखील सोडतायत आणि वेगळ्या पद्धतीच्या उपरोधात्मक त्या ठिकाणी टिप्पण्या करतायत तसं नाही आमच्या परवा जाधवांनी आपल्या सॉरी आमचे काही नेत्यांनी सांगितलं की त्यांची तब्येत लवकर बरी असं सांगितलेलं आहे आणि आम्ही पण सांगतो की त्यांच्या तब्येतीला काही अडचण नाही आता ते बरे होत नाही ते जरा दुसऱ्या कामासाठी गेलेत परंतु आता मंत्री असताना काय तसे काही प्रश्न येत नाही कोण नाही कोणतरी एखादा आम्ही आहोत त्यासाठी काळजी करू नका महेंद्र सेठ उद्या आहेत आणि उद्या तुम्हाला निमंत्रण करतोय आम्ही कोलाड नाक्यावरती शेवटचा एक प्रश्न जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी कुठपर्यंत आले पूर्ण तयारी झालेली आहे आम्ही मग सांगितलं जे येतील त्यांना सोबत घेऊ आणि जे नाही येतील तर आम्ही अकेला चालू त्यामध्ये काळजी करायचं कारण नाही राष्ट्रवादी आपला भिडवा असणार आहे बघूया आता काय काही ठिकाणी कसं कसं वातावरण त्या ठिकाणी जसं होईल परंतु त्याला अजून वेळ आहे पहिल्या नगरपालिका आणि मग जिल्हापर्यंत पंचायत समिती आज शिंदे शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश झालेत असंख्य कार्यकर्ते आहेत त्यांनी प्रवेश केलेला आहे काय सांगाल या पक्षप्रवेशाबद्दल पक्षप्रवेश जो घेण्याचा मागचा जो उद्देश होता तो म्हणजे आमच्या विभागामध्ये रखडलेला विकास कामं आणि आमची जी ग्रामपंचायत आहे ग्रामपंचायत कंपनीच्या ताब्यामध्ये असल्यासारखी आम्हाला कुठेतरी दिसत आहे त्यामुळं इथे काहीतरी बदल करायचा आहे आम्हाला आणि ही ग्रामपंचायत आहे ही क ग्रामपंचायत कंपनीच्या ताब्यात न ठेवता कंपनी ग्रामपंचायत ताब्यात ठेवण्यासाठी हा एवढा मोठा पक्षप्रवेश घेण्याचा आमचा उद्देश होता कशा पद्धतीचं भविष्याच्या काळात या पक्षप्रवेशातून तुम्हाला आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये इथे स्थानिक पातळीवर फायदा होईल निश्चितच आम्ही काम करण्याची आमची जी पद्धत आहे ही पद्धत आमच्या स्थानिक लोकांना माहिती आहे कारण आम्ही आतापर्यंत कुठली पंचायत सदस्य नसताना किंवा सरपंच नसताना किंवा कुठल्याही पदावर नसताना फक्त शिवसेनेचा आमचा प्रमुख हा पद जो साहेबांनी आम्हाला दिलेला आहे त्या विश्वासावर आम्ही जे काही या कंपनीच्या माध्यमातून म्हणा या ग्रामस्थांना जे काय आम्हाला इथे आमच्या आम्हाला जेवढी ताकद देता येते ते देण्याचं काम आम्ही केलेलं आहे भव्य असा पक्षप्रवेश सोहळा होता मंत्री भरत गोगावले स्वतः या पक्षप्रवेश सोहळ्याला हजर होते आणि जिल्ह्यातले प्रमुख पदाधिकारी देखील उपस्थित होते नेमका कोणकोणत्या गावांचा पक्षप्रवेश झालेला हे काय सांग आज भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून आज जो पक्षप्रवेश झाला हा पक्षप्रवेश ऐनगर हेदवली कांसई तामसोली वांगणी बालसई वागरणवाडी परत पाटणसई सुकेली सुकेली धनगरवाडा वेतलवाडी खैरवाडी गोगरकरवाडी अशा या सर्व गावांचा प्रवेश झालेला आहे आणि हा प्रवेश घे आमचे माझे मित्र आणि माझे पार्टनर सुमितदादा काते यांच्यावर विश्वास ठेवून व माझ्यावर विश्वास ठेवून हा आम्ही प्रवेश घेतलेला आहे साधारण किती लोकांनी पक्ष प्रवेश तरी आमचा आकडा तर होता सातशे आठशे लोकांचा पण इथे आज बघ बग, बघितला असता एक हजारच्या वरती तरी मला इथं दिसण्यात आलं की आमच्यावर विश्वास ठेवून एवढी सर्व लोकं इथं आली होती आमचा अंदाज होता की सातशे आठशे लोक तर शंभर टक्के आमच्यावर विश्वास ठेवून इथे येणार होते पण आज बघितल्यानंतर आम्हाला खरोखर बरं वाटलं की आम्ही जे कार्य करतो आणि आम्ही जे इथे लोकांमध्ये जे काय आमच्या ज्या काय हे करतो म्हणजे लोकांचे जे विष प्रश्न सोडवण्याच्या समक्ष सोडवण्याचे जे प्रयत्न करतो त्या माध्यमातून खरोखर आम्हाला कुठंतरी बरं वाटलं की आपल्यावरती आपण जे कार्य करतो त्याच्यावरती खरोखरच लोक आपल्यावरती विश्वास ठेवून इथपर्यंत आलेले आहेत मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये साधारण दहा ते बारा वर्ष काम केल्यानंतर मला जाणवलं की या ठिकाणी राज्याचे लाडके उप उपमुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदेसाहेब त्याचप्रमाणे या महाराष्ट्राचे मंत्री स सन्मान्य भरतशेठ गोगळे साहेब आणि या जिल्ह्यातील दमदार आम आमदार महेंद्रशेठ दलवी महेंद्र थोरवे साहेब या सर्वांचं झंझावत या भागामध्ये असून माझ्या भागातील लोकांचे रकडले बऱ्याच वर्षापासून जी कामं आहेत ती कामं पूर्ण करण्यासाठी आणि या भागातील तरुणांना बळ देण्यासाठी या ठिकाणचे बेर बेरोजगार जे तरुण आहेत त्यांना रोजगार देण्यासाठी या सर्वच तडफदार आमदारांच्या माध्यमातून लोकांना न्याय देण्यासाठी मी या ठिकाणी कोणावरती नाराज न होता किंवा कोणाच्या दबावाखाली न जाता शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला होता आज आपण पाहिलं की मंत्री भरत शेठ यांच्या उपस्थितीमध्ये आज मनोज दादा खांडेकर हवा तालुक्याचे उपाध्यक्ष त्याचप्रमाणे त्यांचेच सहकारी मित्र आमचे मार्गदर्शक या ठिकाणी दादा काते यांच्या दोघांच्या प्रयत्नातून आज या ठिकाणी हजारो लोक उपस्थित होते पाच सातशे लोकांचा या ठिकाणी जाहीर प्रवेश झालेला आहे आणि हाच प्रवेश भविष्य काळामध्ये शिवसेनेचा झंझावत होईल आणि या भागातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या शिवसेनेला विजय करून देईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो जय जय महाराष्ट्र क्या कहेंगे शिवसेना पार्टी को मजबूती देने के लिए हर एक दिन में पार्टी में कार्यकर्ता शामिल हो रहे हैं कौन से पार्टी के कार्यकर्ता थे और किस प्रकार ये पक्ष प्रवेश का सोला हुआ ये सोलह अभी ये पक्ष प्रवेश जो था वो लोगों को हमने लोगों की जरूरत जरूरत थी वो वो हमने कंप्लीट कर दिया है वो जो ज़रूरत है जो छोटे छोटे उनकी दिक्कतें रहती है उनको वो हम हमारे हिसाब से वो हम और भरत सेठ के नेतृत्व से हम ये सब सॉल्व करने की कोशिश करते हैं और बहुत सारे ऐसा ऐसे बहुत सारी ये है समस्या थी ये उनके माध्यम से हमने सॉल्यूशन उसमें निकाला है अभी भरत सेठ शिवसेना अभी बढ़ रही है क्योंकि शिवसेना का अभी नेतृत्व तो अच्छा चल रहा है क्योंकि लोगों को मालूम है कि ये एक शिंदे साहब ने जो अभी जो मोनिपुलेट किया है सबको जैसे कि आ, सरकार चलाने का कैसा पिछले बार उन्होंने सरकार चलाने की कोशिश किया था लेकिन वो अच्छा सफल हुआ था कोशिश और इसी बार इस बार भी वो चला सकते थे लेकिन उन्होंने जो कमिटमेंट था जो बीजेपी बीजेपी के साथ जो कमिटमेंट था उसके ऊपर उस आ, स्टिक रहे थे इसके लिए अभी जो लोगों को लग रहा है कि शिंदे शिंदे शिवसेना भी अच्छा काम कर रही है तो उसको बढ़ावा देने के लिए हम भी ग्राउंड लेवल से उनको शिवसेना को सपोर्ट कर रहे हैं